हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि उद्या मी जाणार आहे माझ्या मम्मीच्या घरी, म्हणजेच रक्षाबंधनाला. त्याच्यामुळे खूप सुपर डुपर एक्सायटेड आहे. मी एक लास्ट एप्रिलला गेली होती आणि जास्त राहायला वगैरे जास्त नाही आहे. मी उद्या ऑफिस करून 6 वाजता सुटून आयांशला घेऊन मग जाणार, म्हणजे रात्री पोहोचेल मी तिथे 2 तासांनी. आणि रक्षाबंधनच्या दिवशी तिथे मी राहीन आणि मग दुपारपर्यंत मी निघेन, कारण मग मला संध्याकाळी देवाची पूजा करायची आहे. माझ्या देवाला रक्षाबंधन म्हणजे हे राखी वगैरे दाखवायची आहे. त्याच्यानंतर रविवार मला घराच्या बाहेर पडायचं नाही, मला आरामच करायचं आहे. कारण मग गेलो ना पूर्णपणे तर मग पूर्ण आठवडाभर तो त्रास होतो आणि रेस्ट वगैरे मिळालेला नसतो. त्याच्यामुळे तर मी आज संध्याकाळी ऑफिसवरून सुटून गेल्याच्यानंतर, ऑफिसवरून सुटल्याच्या नंतर मला जायचे मार्केटला, खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, राख्या घ्यायच्या आहेत किंवा अजून बरंच काही, माझं दळणं पण टाकायची आहेत, सगळं सगळं सगळ्या गोष्टी श्री आणायच्या आहेत. बरंच काही काही करायचं आहे. आणि काय म्हणत होती मी, हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आयांशचा हेअर कट करायचा आहे. मागे मी रविवारी बोलली होती पण तो राहून गेला, राहून गेला गेला, पण मला संध्याकाळी मात्र करायचं आहे. तर आता पटकन मी उठून ना 1 तास झाला आहे, त्याआधी मी पाणी गरम केलं, मी चालली, सूर्यनमस्कार केला, त्याच्यानंतर कुकर लावली आणि घावणी बनवते. दीपकसुद्धा लेट जाणार आहे, माझ्यानंतरच जाणार आहे थोड्या टायमाने, म्हणून मग मी स्वयंपाकासाठी घावणे, चटणी आणि बटाट्याची भाजी असं काही प्लॅन केला आहे. चला तुम्हाला सुद्धा दाखवते.
उठल्या अगोदर मी घरातला कचरा वगैरे काढते, त्याच्यानंतरच मला फ्रेश वाटतं. त्यानंतर माझं मी ठरलं आहे की 10-10, 15-15, 20-20 मिनटं असं माझं सूर्यनमस्कार करायचं, असं मी सुरुवात केली मागे 15 दिवसापासून. थोडं माझ्या ना बॉडीला सूट झालं ना, म्हणजे थोडंसं होतं आहे ना पेन वगैरे होते पूर्णपणे, तर ते सगळं थोडंसं ना स्लो चालू आहे माझं. ते एकदा का व्यवस्थित माझं बसलं ना की तुम्हाला माझं अर्ली मॉर्निंगपासून मी सुरुवात काय काय करते ना, तर ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. थोडं फरक जाणवत असेल माझ्यामध्ये तुम्हाला, मग ते साखर कमी केल्याने असू दे किंवा सूर्यनमस्कार केल्याने असू दे किंवा काय, फक्त थोडंसं ना स्ट्रेस आलेला आहे हे माझ्या चेहऱ्यावरती दिसून येतो आहे. प्रत्येकजणी मला कमेंट करून सांगतात की ताई कामाचा लोड आहे, कसला लोड आहे किंवा काय, म्हणजे कळत नाही. तर खरंच तुम्ही एवढं मला ना प्रेम दाखवतायत की बाबा थोडा त्रास कमी कर किंवा काय कर, पण हे कुणालाच चुकलं नाही आहे. आणि माझ्या बाबतीमध्ये असा त्रास वगैरे नाही आहे. जे माझं आता सेट झालं आहे की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे आणि मी कुठली गोष्ट टाळू नाही शकत. सकाळी उठून मला सगळं घरातलं आवरून, मुलाचं तयारी करून, त्याच्यानंतर ऑफिसमध्ये ऑफिसची कामं पुन्हा घरी येऊन करणं, यूट्यूबचं, आणि मला ना असं झोप लागू देत नाही. मला जोपर्यंत माझे छंद, माझ्या आवडीनिवडी ना ह्या सगळ्या डोक्यात चालू असतात, जोपर्यंत मी करत नाही ना तोपर्यंत मला ते असं निवांत बसल्यासारखं वाटत नाही आहे. निवांत मी कधी बसते, जेव्हा मी ऑफिसला जाते आणि मस्त एक कॉफी घेते आणि त्यानंतर मी सगळं रिवाइंड करते की मी काय काम करायचं आहे, माझं पेंडिंग काम काय आहे, मला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, कुठल्या गोष्टी माझ्या डिले आहेत किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी मी तेव्हा विचार करत असते. आणि घरी आल्याच्यानंतर मला यूट्यूबवरती काय करायचं आहे, माझं रोजची कामं काय आहेत, त्याच्यानंतर आपलं प्लॅन असतात. मुलांचं कसं शाळेमध्ये एक 15 दिवसाचं त्यांचं एक रोटेड ॲक्टिव्हिटी लागलेल्या असतात, तर त्या सगळ्या गोष्टी डोक्यात असतात. कधी कुठली ॲक्टिव्हिटी आहे, काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, म्हणून तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर तसं दिसून येत असेल. तरी पण थोडीफार मला दीपकची मदत असते. जेव्हा तो घरी असतो तेव्हा आयंशला उठवणं, त्याला आंघोळ घालणं, त्याला खाऊ घालणं, त्यानंतर त्याला ड्रॉप करणं, कधी रात्रीचा पण तो लेट जाणार असेल तर मग त्याला भरवणं, त्याला डेकेअरमधून आणणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण आता मागच्या काही 15 दिवसापासून ना हे सगळं माझ्यावरती पडलं आहे, कारण त्याच्या सतत शिफ्ट बदलत आहेत आणि अशा शिफ्ट बदलतात की मला जराही त्याचा म्हणजे मला वेळ मिळत नाही त्याच्याकडनं. त्यामुळे असो, आज सकाळी म्हटली चला पटापट स्वयंपाक मला आवरायचा होता, म्हणून मग मी पटकन घावण हे रात्रीच मी भिजत ठेवले होते, पटकन ते मिक्सरला लावून घेतले होते. तोपर्यंत मला ते हे होते माझे नारळ होता, तर त्याच्या फोडा पाडून मला तो भिजत घालायचा होता, कारण मी फ्रीजमध्ये ठेवला होता आणि तो बऱ्याच कडक झाला होता, म्हणून मग मी तो पाण्यात घालून ठेवला होता आणि त्याची चटणी करायची होती, म्हणून पटापट घावण उतरून घेतले होते, चटणी तयार करून घेतली होती. आयंशची पण तयारी झाली होती. आयंशला आम्ही अर्धा तास अगोदर उठवतो, कारण त्याची 8:10ची जर व्हॅन असेल ना तर त्याला आम्ही 7:30च्या आसपास उठवतो, म्हणजे तो थोडासा फ्रेश होतो. त्यानंतर मग तो बोलतात ना थोडंसं त्याला कार्टून वगैरे लावलं ना की त्याचं ते एक असतं की बाबा म्हणजे एक बोलतात ना माइंड त्याचं चेंज होऊन जातं. नाही तर उठल्या उठल्यामध्ये त्याचं सुरुवात असतं की मम्मा आज संडे, आज नो स्कूल, मम्मा आज घरी, असं त्याचं चालून असतं. आणि बघा तर तो थोडंसं असं मुलं असतात थोडी चिडकी होऊन जातात, त्यांना पॅम्पर करावं लागतं. आणि बघा त्याचं सगळं तयारी दीपक करतोय, फक्त टिफिन भरण्यापासून, त्याच्या संध्याकाळचं खाऊचा डबा भरण्यापासून, त्याची बॅग भरण्यापासून आणि त्याच्या स्कूलमध्ये काही होमवर्क वगैरे आहे हे सगळं करण्यापासून मी कामं करते. फक्त जेव्हा असेल तेव्हा फक्त दीपक तयार करतो त्याला आणि त्याच्यानंतर त्याला ड्रॉप करतो आहोत. त्यानंतर पटापट मी आवरलं, कारण व्हिडिओच्या नादामध्ये माझं एवढं सगळं काम राहून जातं की तुम्हाला काय सांगू. पटकन ही बटाट्याची भाजी केली होती आणि दीपक पण थोड्या टायमाने जाणार होता, म्हणजे माझ्यानंतर तो 1 तासाने जाणार होता, म्हणून त्याला घावण चटणी आणि मला बटाट्याची भाजी होती. नाश्ता वगैरे केला, ऑफिसला गेले आणि संध्याकाळी रिटर्न येताना ना भाजी घेऊन येते. स्टेशनवरून जर भाजी घेतली नाही ना तर पूर्ण बोलतात ना घोळ होऊन जातो. त्यामुळे काय होणार, वांगी का असू दे घेऊन यावी लागतात, म्हणून मग इथे वांगी घेतली. गवार झाली होती 2 दिवसापूर्वी, मी गवार खाल्ली होती, त्यामुळे मग म्हटली चला वांगी घेऊया. छोटी वाटोळी वांगी होती म्हणून मी घेतली आणि फ्रेश होती, छान वाटली मला. आणि आज मला तर बरीच कामं होती ना, म्हणून माझ्या डोक्यात हेच चालू होतं की आज साधं काहीतरी बनवेन, तिखट डाळ करेन, शेंगाची डाळ. मग शेंगा तिथे एक होती 10 रुपयाला एक होती, मग ती घेतली आणि वांग्याची बटाट्याची भाजी. त्यानंतर गेली खांदेश्वरच्या मार्केटमध्ये, मला राखी घ्यायची होती. आता माझे 2 सख्खे भाऊ आहेत आणि 2 काकांचे, त्याच्यामुळे सगळीजणं येतील. 2 काकांचे ती लोकं पनवेलला राहतात, त्याच्यामुळे त्यांचं मे बी कदाचित रविवारी येणं होईल किंवा मग मी शनिवारी रिटर्न आईकडनं जर आली आणि त्याला विचारली की तू जर असेलच तर मग तो मला येईलच शनिवारी. तर मग चौघं असे म्हणजे 4 भाऊ आहेत अजून एक काकांचा मुलगा आहे, पण तो लांब असतो, त्याच्यामुळे मग नाही पॉसिबल होत. म्हणून मग माझे दोन सख्खे भाऊ आणि दोन काकांचे जे मी त्यांना लहानापासून कंटिन्युअसली बांधते आणि त्यांच्यात सख्ख्या भावात आणि त्या काकांच्या म्हणजे मुलांमध्ये सख्खे चुलत काकांचे त्याच्यामध्ये काहीही असा फरक नाही. माझे सगळे सख्ख्यासारखे आहेत. खास करून बोलतात ना, आम्ही बहिणी भरपूर आहोत, पण मी त्यांच्यासाठी खूप अशी एक बोलतात ना त्यांच्यासाठी मी खूप अशी जवळची, त्याच्यामुळे मग ते येतात माझ्याकडे. आणि पनवेलला राहतात तर ते ऑब्व्हियसली कधीतरी चुकतं वगैरे रक्षाबंधन किंवा काय, पण आता पनवेलला आल्यापासून ना मग ते येतात माझ्याकडे वगैरे असं. आणि कुठे वाळकेश्वरला असले ना तरी मी न चुकता जाते, कारण मी आईकडे जातेच वाळकेश्वरला, पण कधी नाहीच गेली, कारण एकदा दोनदा माझं रक्षाबंधन चुकलं होतं तेव्हा मग ते राहूनच गेलं होतं. पण न चुकता मला माझी भेट मात्र ते पाठवतात असं. तर पटापट भरपूर साऱ्या राख्या होत्या, एकदा ही घेते ती घेते असं डोक्यात चालू होतं. नंतर निघता निघता मला ही राखी आवडली, खूप अशी नाजूक साजूकच मला आवडते, कारण आम्ही शाळेमध्ये असताना ना खूप अशा मोठ्या मोठ्या कापसाच्या वगैरे वापरायचो आणि दादांना पण तेच आवडायचं. पण आता कशी सगळी मोठी झाली, दादांच्या हातामध्ये एक छोटीशी असेल ना तर बरी वाटते, म्हणून मी नाजूक अशी घेतली. आणि त्याच्यानंतर नारळ घेतला, कारण मग माझ्याकडे नारळ नव्हता किसलेला, मग म्हटली चला घेऊया. आणि 40 रुपये नारळ कसले महाग झालेत, काही विचारू नका. पण नारळाशिवाय काही माझं पान हलतच नाही. आणि बाहेर पडायला एवढी गर्दी होती की बापरे, मला प्रचंड भूक लागली होती. आणि ना मी तिथे विचारलं की ते शेळके वडापाव कुठे मिळतात, म्हणून मग मी बघितलं आणि तिकडनं एक वडापाव खाल्ला आणि जरा बरं वाटलं, पाणी पियाली. आणि त्याच्यानंतर आयंशला डेकेअरमधून पिक केलं, मी घरी गेली अजिबात नाही. आणि आयंशला तिकडनं त्याचं हेअरकट करायचा होता म्हणून मी त्याला पटकन घेतलं. त्यानंतर मी दळणं टाकली होती काल, तीसुद्धा मला घेऊन यायची होती. म्हणजे बघा, मी ऑफिसवरनं आली ना तरी 2 तास मार्केटमध्ये फिरते असो. नंतरच मी घरी जाईन म्हणून आयंशची मस्त अशी हेअरकट करून घेतली, कारण मला पप्पा ओरडतील की ग भले किती बिझी असलीस का असं मुलाची हेअर म्हणजे केस नाही काप तुला कापायला तुला वेळ मिळत, असे मग पप्पांचं मला बोलणं ऐकायला मिळेल. म्हणून मी त्याआधी म्हटली चला करूया आपण त्याचे केस वगैरे आहे हेअरकट करून घेऊया. त्यानंतर मी म्हणाली होती की मला आज साधा सरळ सोपा स्वयंपाक बनवायचा होता, म्हणून मग मी शेंग आणली होती आणि त्याच्यामध्ये तिखट डाळ करून घेतली. आता कमी करते तिखट, कारण आयांशला पण आमच्यातलंच देते मी, काही असं वेगळं त्याला खाऊ घालत नव्हती. त्यानंतर हा सकाळी मी डब्बा घासून गेली होती, सगळे माझे मसाले त्याच्यामध्ये भरायचे होते. मला त्यांनी विचारलं होतं, मला सांगितलं होतं एकदा, कारण एकदा माझं ह्या डब्यामध्ये ना मीठ दिसलं होतं, म्हणून मग मला सांगितलं की मीठ ह्याच्यामध्ये ठेवत जाऊ नको, वेगळी अशी चिनी मातीची बरणी किंवा मग काचेची बरणी तू घेऊ शकतेस वगैरे. आणि काचेची बरणी आहेत माझ्याकडे, म्हणून मग म्हटली चला हा डबा छानपैकी घासून घेऊया. थोडा तिथे ना तडा गेला आहे, खूप जुना आहे, खूप जुना आहे, पण तो व्यवस्थित चांगला आहे, त्याच्यामुळे मग मी चेंज वगैरे करत नाही. तर सगळी मी मसाले भरून घेते. मी तुम्हाला जेवढे माझे मसाले दिसतात ना तेवढंच मोहरी, जिरं, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि धनापूड. धनापूड माझी संपली, त्याच्यामुळे मी म्हटली जाऊ दे की धनापूड मी नंतर वगैरे घेईन. माझ्या लक्षात नव्हती, जेव्हा मी रिलायन्समध्ये गेली होती ना तेव्हा माझ्या लक्षात नव्हतं की धनापूड वगैरे घ्यायची आहे म्हणून.
आणि त्यानंतर मग पटापट म्हटली चला आवरून घेऊया. भाजी मला करायची होती, वांगा बटाट्याच्या पातळ अशा स्लाईस करून घेतल्या होत्या मी आणि पटापट मी फोडणी देते. आयांशला पण अंघोळ घातली, त्या दरम्यान मी आयांशला अंघोळ घातली होती, कारण सगळे केसांचं ना जे केसं कापली होती त्याचे बारीक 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 असे त्याचं हे चालू होतं. आणि आयांशला मी म्हणाली होती की आयांश तू अंघोळ करून अंघोळ झाल्याच्या नंतर तू खालती खेळायला जाऊ नकोस, अगोदर खेळ. पण मग ते त्याला खाज उठत होती, ते छोटे छोटे असे केस त्याच्या अंगावरती वगैरे होते ना, मग त्याला ती खाज होत होती. किती दिवसापासून आयंश मला नाचतोय की मम्मा मला नानूआईकडे जायचं आहे, नानूआईकडे जायचं. आणि ह्या वेळेला लकीली शनिवार रविवार असं सुट्टी मिळाली, त्याच्यामुळे मग मी ठरवलं की चल त्याला घेऊन जाऊया, कारण दादांच्या मुलांच्या तिथे परीक्षा चालू आहेत, माझ्या मोठ्या भावाच्या मुलाला बरं नाही आहे, त्याच्यामुळे मग त्या एक बघून पण येता येईल. आणि मग जे आयंश सारखं सारखं बोलतोय, आयंशला ह्या साईडला आमच्या इथे कोणीच नाही, म्हणजे माझ्या सासरी साईडला बहीण वगैरे कोणी नाही, त्याच्यामुळे मला तिकडे जावं लागतं. माझंसुद्धा रक्षाबंधन होऊन जातं आणि सगळी मुलं एकत्र येतात ना, जरा बरं वाटतं. कारण प्रत्येकजण म्हणजे असतात आता मुलं स्कूलला वगैरे लागली तर मुलांच्या परीक्षा येऊन जातात काही निमित्ताने, मुलांचे बड्डे असले तरी दादांच्या मुलाचा माझा आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाणं शक्य नाही आहे.
तर आता माझं सगळं आवरलेलं आहे, भाजी, तिखट डाळ आणि राईस वगैरे सगळं किचनचं मी जे सकाळी भांडी ठेवून गेली होती तीच तशीच आहेत. तर ती आलेल्या पहिली धुतली, त्याच्यानंतर आयुषी आंघोळ वगैरे घातली आणि त्याला तर मी भरवलं. तर माझं नुकतंच आवरलं आहे, माझं जेवण घ्यायचं आहे, त्याच्यामुळे म्हणजे चला व्हिडिओ इथेच एंड करूया. बऱ्याच काही गोष्टी मी कवर करायचा प्रयत्न करते, कारण सगळ्याच गोष्टी शूट होतात असं नाही आहे. आणि मला माझंसुद्धा स्ट्रेस मेंटेन करावा लागतो, असं नाही की सगळ्याच गोष्टी डोक्यात चालू असतात, काय शूट करू काय नको करू, किती एडिटिंग करायचं आहे किती नाही, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि ऑफिसमधून दिवसभर काम केलेलं असतं, त्याच्यामुळे अजून डोक्याला ताण येऊ शकतो. म्हणून मी एक मिनिमम गोष्टीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते, कारण माझे रुटीन ब्लॉग्स मला खूप खूप जणींना आवडतात, त्याच्यामुळे मग मला मेसेज वगैरे येत असून मलासुद्धा आवडतात ते शेअर करायला. कारण मी मल्टी टॅलेंटेड वगैरे नाही आहे. मला खूप जणांच्या अशा कमेंट्स येतात की ताई तू तुझ्यामध्ये भरभरून अशा गोष्टी आहेत, एवढी एनर्जी आहे तेवढी एनर्जी. मुळात म्हणजे काय ना, सगळं आपल्यावरती पडतं ना, तर सगळ्या नवदुर्गा आपल्या अंगामध्ये घुसतात आणि सगळी कामं आपल्याला करायला पडतात आणि तेवढी ताकद येते आपल्यामध्ये. त्याच्यामुळे कदाचित मी सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवत नाही, कारण मला पण छोट्या छोट्या गोष्टी थोड्या हळूहळू प्रमाणात करायच्या असतात. आता पण माझं नारळ किसायचं आहे, उद्या नारळी पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे नारळ किसायचं आहे, शेपूची भाजीची तयारी करायची. उद्या आयंशा स्कूलला सुट्टी आहे, तरी पण मला नाश्त्याचं वगैरे काय प्रिपरेशन, जर सिम्पल बनवलं उपमा किंवा पोहे तर चालून जाईल, पण जर वेगळं काही बनवलं तर मग त्याची तयारी करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर आईकडे जाणार उद्या, त्याच्यामुळे सकाळी म्हणजे घाई होईल म्हणून मी अगोदरच करून ठेवणार आहे. उद्या सण आहे आपला, त्याच्यामुळे थोडंसं घरातलं क्लीन वगैरे करायचं, ते उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, ते करणार आहे मी. तर थोडं का होणार मी थोडं थोडं रुटीन तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते आणि तो तुम्हाला खूप आवडतं आहे, हे खरंच खूप खूप मनापासून thank you. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ इथपर्यंत होता. I hope तुम्हाला आवडला असेल. तुमच्याही रक्षाबंधनची सगळी तयारी वगैरे असेल, कोणी मम्मीकडे जात असेल, कोणाच्या घरी भाऊ येत असेल, ह्या सगळ्या गोष्टी एक आनंदच देऊन जातात ना, त्याच्यामुळे तर मी पण जाणार आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. चलो, आजचा ब्लॉग आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.